नशामुक्त अभियान अंतर्गत उत्कृष्ट कामगिरी बजावल्यामुळे महात्मा गांधी पोलीस ठाण्याचा पालकमंत्री यांच्या हस्ते सत्कार दैनिक वृत्तवेग न्यूज नेटवर्क सांगली प्रतिनिधी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व त्यांच्या पथकाने मिरज हद्दीतील गांजा विक्री व वितरण करणाऱ्या टोळ्यांवर सातत्याने कठोर कारवाई केली आहे त्यासाठी माननीय पालकमंत्री महोदय यांनी नशामुक्त अंतर्गत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाचे त्यांच्या सांगली जिल्हा पालकमंत्री पदाच्या पहिल्या भाषणामध्ये जाहीर केल्याप्रमाणे नशामुक्त अभियाना अंतर्गत कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना प्रोत्साहन देण्यासाठी रोख स्वरूपात रक्कम देण्याचे जाहीर केले होते सदर जाहीर केल्याप्रमाणे शब्द राखत माननीय पालकमंत्री यांनी सांगली जिल्हा पोलीस दलातील नशामुक्त अभियान अंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणारे सर्व सर्व अंमलदार व अधिकारी यांना रोख स्वरूपात बक्षीस देऊन त्यांना सन्मानित केलेले आहे यावेळी माननीय पालकमंत्री यांनी स्थानिक गुन्हे शाखा महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे विटा पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार यांचा सन्मान केला विशेष म्हणजे माननीय या पालकमंत्री यांनी सदर बक्षीस म्हणून देण्यात आलेले धनादेश हे अधिकारी व अंमलदार यांच्या पत्नीच्या नावे देऊन कुटुंबियांचा देखील एक प्रकारे सत्कार केला आहे सदर सन्मान कार्यक्रम हा सांगली जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयात डीपीडीसी मीटिंग दरम्यान घेण्यात आला सदर कार्यक्रमास माननीय पालकमंत्री व जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते यावेळी माननीय पालकमंत्री यांनी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे व पोलीस दलाच्या कामगिरीचे भरभरून कौतुक केले